पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल, बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी Navodaya, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, 5वी 6वी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली इयत्ता 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी MTS BTS मंथन या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण समान पद ओळखणे भाग 2, मागील भागामध्ये आपण 15 प्रश्न अभ्यासलेले आहेत. आजच्या भागामध्ये आपल्याला पुढील 15 प्रश्नांचा अभ्यास करावयाचा आहे. तर चला भाग 2 मधील 15 प्रश्नांचा आपण काय करू, अभ्यास करू. म्हणजे आपण ते 15 प्रश्न सोडवू. पहा, या ठिकाणी आपल्याला 1 ते 15 साठी सूचना येतात. काय येतात? खालील प्रश्न आकृतीत प्रश्न आकृतीस तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. ही प्रश्न आकृती आहे, याला तंतोतंत म्हणजे सारखीच जुळणारी प्रश्न आकृती शोधायची. तर काय दिलेलं आहे? चौकोन आहे, त्याचे 4 समान भाग केलेले आहेत, त्यामध्ये अधिक, वजा, गुणिले, भागिले. सर्वप्रथम इथं अधिकचं चिन्ह आहे. मग अशीच आकृती आपल्याला तंतोतंत जुळणारी म्हणजे सारखीच जुळणारी आकृती आपल्याला शोधायची आहे. मग अधिकचं चिन्ह इथं आहे का? या पर्यायात नाही, हे येणार नाही. इथं आहे का? नाही. 3 मध्ये आहे का? आहे. 4 मध्ये आहे. मग या दोन्हीपैकी आपल्याला काय करावं लागेल, तर या दोन्हीपैकी आपल्याला उत्तर कोणतं आहे हे आपल्याला नेमकं शोधावं लागेल. बरोबर आहे, पर्याय क्रमांक 3 किंवा 4. मग अधिकच्या नंतर इथं वजा आहे, इथं वजा आहे, इथं गुणिले आहे म्हणून हे येणार नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. म्हणून आपण या पर्याय क्रमांक 3च्या वर्तुळाला काळं करू. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. हे पर्याय क्रमांक 3चं वर्तुळ आपण काळं केलेलं आहे. उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3 आलं. चला, हे पुस्तक दुसऱ्याचं आहे, त्याने अगोदरच तिथं काळं करून ठेवलेलं आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2 पहा, प्रश्न क्रमांक 2 या ठिकाणी आपल्याला एक चौकोन आहे, त्याचे 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 समान भाग केलेले आहेत. त्यापैकी 4 भाग हे रंगवलेले आहेत. 4 भाग काय केलेले आहेत? रंगवलेले आहेत किंवा अधोरेखित केलेले आहेत. 4 भाग हे रंगवलेले आहेत, बरोबर आहे. तर या ठिकाणी पहा, हा वर इकडला एक वर्तुळ म्हणजे इकडला चौकोन आणि इकडला चौकोन रिकामा आहे आणि मधलाच का आहे? भरीव आहे. मग इथं आहे का तसंच? नाही, पहिला भरीव आहे, मधला भरीव पाहिजे, हे येणार नाही. इथं एक आहे, हे येऊ शकतं. इथं आहे का? नाही. इथं एक दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसतंय. मग त्याच्यानंतर त्याच्या खालची जी लाईन आहे किंवा एकदम शेवटची लाईन आहे ती तशीच आहे, इकडला इकडला कोरा आहे आणि मधला चौकोन भरलेला आहे. मग इथं कुठं आहे? 2 मध्ये दिसतंय, 4 मध्ये आहे का? नाही. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. आलं. मग पर्याय क्रमांक 2चं वर्तुळ आपण काळ करू. ज्यांच्या ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घे चला, पाहून घेत चला. आलं लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3 पहा, प्रश्न क्रमांक 3 या ठिकाणी चौकोन आहे आणि चौकोनामध्ये तिरप्या रेषा आहेत. किती आहेत? 1 2 3 4 5 रेषा आहेत. मग अशीच तंतोतंत जुळणारी आपल्याला. आता पर्याय क्रमांक 1 मध्ये 5 रेषा आहेत का? नाही, 3 रेषा आहेत म्हणून हे येणार नाही. इथं 1 2 3 4 रेषा आहेत, आपल्याला 5 रेषा पाहिजेत. हे 1 2 3 4 5 इथं आहेत, हे एक येऊ शकतं, 1 2 3 4 5 इथं आहेत. पण आपल्याला ही जे मधला जो कर्ण आहे या कोनातून या कोनाला जोडलेली ही जी रेषा आहे त्या रेषेच्या खाली 2 रेषा आहेत छोट्या आणि वर 2 रेषा आहेत. पण पर्याय क्रमांक 4 मध्ये खाली 3 रेषा आहेत आणि वर 1 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 येणार नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. म्हणून आपण पर्याय क्रमांक 3चं वर्तुळ काय करू? काळं करून घेऊ आपण. पर्याय क्रमांक 3चे वर्तुळ आपण काळे करू. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4 प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4 तर एक वर्तुळ आहे, वर्तुळामध्ये एक फुल्लीचं चिन्ह आहे आणि त्याचे 1 2 3 4 समान भाग केलेले आहेत. मग हा जो वरचा भाग आहे तिथे एक वर्तुळ आहे बारकं आणि खालच्या भागामध्ये एक आहे. मग असंच कुठं आहे? पर्याय 1 मध्ये आहे, पण हे पर्याय 2 मध्ये आहे. पण ही फुल्ली कशी आहे? असं फिरलेलं आहे, थोडं सरळ उभं नाही, ह्याच्यासारखं नाही, हे इकडं हे फिरलेलं आहे. इथं तर नाहीच, इथं 2 आहेत, इथं काय आहे? इथं एक आहे, इथं एक आहे. आलं. मग पर्याय क्रमांक 3 येणार नाही, 1 2 3, 2 पण येणार नाही, हे फिरलेलं आहे 1 आणि 4 पैकी. पण या ठिकाणी हे 2 वर्तुळ आहेत, इथं 2 वर्तुळ आहेत, इथं एक एकच आहे, म्हणून पर्याय 4 येणार नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल. म्हणून आपण पर्याय क्रमांक 1चं वर्तुळ काय करू? काळं करून घेऊ आपण. मग उत्तर आपण पर्याय क्रमांक 1चं काळं करू. आलं. प्रश्न क्रमांक 4, उत्तर पर्याय क्रमांक 1. त्यानंतर आपण प्रश्न क्रमांक 5 कडे जाऊ. प्रश्न क्रमांक 5 का आहे पाहू आपण. प्रश्न क्रमांक 5 आपल्याला अभ्यासावायचा आहे. या ठिकाणी एक त्रिकोण आहे. त्रिकोणाचे किती भाग केलेत? 1 2 3 4 5 6 समान भाग केलेत. 1 2 3 4 5 6, इथं आहेत 6, इथं 1 2 3 4 भाग आहेत, मग हे येणार नाही. इथं 1 2 3 4 5 6 केलेत, इथं 1 2 3 4 5 6 आहेत. आता 6 समान भाग केलेत, पण त्याच्यामध्ये इथं काय केलंय? इथं एक कोन दाखवला आहे, इथं एक कोन दाखवला आहे आणि इथं एक कोन दाखवला आहे. हा जो उभी रेषा आहे हा इथं काटकोन तयार झाला आहे. हे असाच कोन काय आहे? हा काटकोन आहे. इथं आहे का पर्याय 1 मध्ये? नाही. पर्याय 3 मध्ये आहे का? नाही. पर्याय 4 मध्ये आहे. मग 1 नाही, 2 नाही, 3 नाही, म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक 5 उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक पाचव्याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक. प्रश्न क्रमांक 6 का आहे? प्रश्न क्रमांक 6 या ठिकाणी एक बाहुलीचं चित्र असल्यासारखं आहे. या बाहुलीचं हे नाक आहे, हे तोंड आहे, हे त्रिकोण म्हणजे काना आहेत आणि हे इथं काहीतरी दिले, हे खाली दोन हात दिल्यासारखं दिलेलं आहे. तर मग अशीच आकृती शोधायची आपल्याला. हा त्रिकोण आणि त्याच्या खाली वर्तुळ आहे, इथं बी आहे, इथं बी आहे, इथं बी आहे, इथं बी आहे. आलं. त्याच्यानंतर हा खालचा भाग बघा, हा खालचा भाग जो अर्धवर्तुळ आहे ते त्याचे दोन हात असल्यासारखे आहेत. इथं आहे, इथं आहे, इथं बी आहे, इथं आहे का? नाही. हे 4 येणार नाही. त्याच्यानंतर हे त्याचे दोन कान जे आहेत हे दोन कान पहा, त्रिकोण इथं काय झाले, वर दिले. हे इकडल्या बाजूला हे कान डोक्यावर असतात का नाही, म्हणून हे 2 येणार नाही. मग 1 किंवा 3 येईल. आता या ठिकाणी ह्या कानाच्या खाली इथं एक 2 रेषा दिल्यात छोट्या, हे 1 मध्ये नाही, मग हे कुठं आहे, 3 मध्ये आहे, म्हणून उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 3. आलं. लाईक करत चला, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 का आहे, प्रश्न क्रमांक 7 पहा. या ठिकाणी आपल्याला ही प्रश्नाकृती आहे. प्रश्नाकृतीमध्ये एक चौकोन आहे, चौकोनाचे 4 समान भाग केलेत. पहिल्या भागामध्ये 3 रेषा आहेत तिरकस, मग असल्या 3 रेषा असलेले चारही चौकोन आहेत. इथं 2च आहेत, ही येणार नाही, पर्याय क्रमांक 3 येणार नाही. पर्याय क्रमांक 1 2 आपण काय करू, 4 पर्यायापैकी 3 पर्याय का येणार नाहीत हे आपण शोधून काढू आणि मग एक पर्याय 3 पर्याय येणार नाहीत आणि एक पर्याय उत्तर असेल त्याचं, सारखी आकृती शोधायची आपल्याला. आलं, पर्याय 3 येणार नाही कारण की इथं 3 रेषा आहेत, इथं 2च आहेत. पर्याय 1 बी येणार नाही, इथं 1 2 3 4 रेषा आहेत, 3 पाहिजे आपल्याला. मग पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी उत्तर असेल. आता या ठिकाणी आडव्या रेषा किती आहेत, 1 2 3 4 आडव्या रेषा आहेत. मग इथं किती आहेत, 1 2 3 4 आणि इथं किती आहेत, 1 2 3च आहेत, म्हणून 4 बी येणार नाही. उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 2, कारण की हे 4 का येणार नाहीत आपण शोधलं, राहिलेली आकृती म्हणजे आपलं उत्तर असेल, बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8, प्रश्न क्रमांक 8 का आहे, प्रश्न क्रमांक 8 प्रश्न आकृतीसारखी उत्तर आकृती आपल्याला शोधायची 4 पर्यायातून, बरोबर आहे. ही फुल्ली आहे, इकडं 2 बाणाचे चिन्ह आहेत, इकडं 2 आहेत, इकडं 2 आहेत, इकडं 2 आहेत, बरोबर आहे. मग हे बाणाचे तोंड वरच्या बाजूला आहेत बघा, इकडल्या बाहेरच्या बाजूला आहेत, आतल्या बाजूला एकाचही नाही. इथं सारखं दिसतंय हे, इथं हे पहा वरचा बाण बाहेरच्या बाजूला आहे, पण मधले जे बाण आहेत ते मध्ये तोंड करून आहेत, म्हणून हे येणार नाही. इथं 2 आहेत, इथं 2 आहेत, पण खालच्या बाजूला 2 नाहीत, मग हे येणार नाही, कारण की इथं 2, इथं 2, इथं 2, सगळीकडे 2 2 बाण आहेत तिथं चिन्ह, इथं इथं एका ठिकाणी बाणच नाही, हे येणार नाही. मग दुसरा येणार नाही पर्याय, कारण की ह्या मधले जे बाण आहेत खालचे 2 नंबरचे जे बाण आहेत त्याचे तोंड मध्ये आहेत, म्हणून हे येणार नाही. 3 नंबरच्या पर्यायामध्ये इथं बाणाचे चिन्हच नाही दोन्ही ठिकाणी, म्हणून हे येणार नाही. 4 नंबरच्या पर्यायात इथं बाणाचं चिन्ह नाही, म्हणून हे येणार नाही. मग उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 1.
प्रश्न क्रमांक 8, उत्तर पर्याय क्रमांक 1 आलं. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9 का आहे? प्रश्न क्रमांक 9 या ठिकाणी अधिकचे चिन्ह आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9. प्रत्येक रोमध्ये 3 आहेत, असे 3 लाईन आहेत. ह्याच्यामध्ये 3, ह्याच्यामध्ये 3, ह्याच्यामध्ये 3, सर्व अधिकचे चिन्ह आहेत. इथं आहेत 9. इथं गुणिलेचं चिन्ह दिले 2, हे येणार नाही. इथं वजाबाकीचे चिन्ह दिले, हे येणार नाही. इथं एक वजाबाकीचं चिन्ह आहे आणि उभी रेषा आहे. सगळे अधिकचे चिन्ह आहेत का इथं? नाही, म्हणून हे येणार नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1. या ठिकाणी सर्व ह्याच्यामध्ये अधिकचे चिन्ह आहेत म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 1 हे असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. तत्पूर्वी लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पहा, प्रश्नाकृती आहे. प्रश्नाकृतीमध्ये इथं एक त्रिकोण आहे, इथं वर्तुळ आहे छोटा, चौकोन आहे आणि हा गडद वर्तुळ आहे. तर सर्वप्रथम आपण काय करू, वरी त्रिकोण आहे, मग पाहू आपण इथं जशाच तसं वरी इथं त्रिकोण आहे का? नाही, हे येणार नाही. इथं एक आहे, इथं नाही, हे येणार नाही, इथं पण नाही. मग राहिला पर्याय क्रमांक 2 राहिला. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 10, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. किती सोपे प्रश्न आहे तो, आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 11. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. प्रश्न क्रमांक 11 का आहे? प्रश्न क्रमांक 11 पहा, प्रश्न क्रमांक 11 का आहे? प्रश्न क्रमांक 11 तर या ठिकाणी का आहे, एक आयात आहे, आयात उभा आयात आहे आणि त्यामध्ये चौरस आहे आणि मध्ये एक चौरस आहे, बरोबर आहे. आता आपण काय करू, मध्ये जो चौकोन आहे तो एकदम मधला जो छोटा चौकोन आहे तो शोधू आपण. इथं आहे का? नाही. इथं आहे का? आहे. इथं पंचकोन आहे, हे येणार नाही. इथं आहे. मग पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 पाहू. पण या ठिकाणी हा जो चौरस आहे तो आयाताच्या बाहेर निघाला आहे, हे दोन बाजू. पण इथं हा जो चौरस आहे हे आयात नाहीच, हे चौरसामध्ये चौरस आहे. हे उभा जो आहे तो आयात आहे आणि मधला चौरस, पण ह्या दोन बाजू बाहेर निघाल्यात, इथं निघाल्यात का? नाही, म्हणून हे येणार नाही. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल.
उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. एक झाड आहे आणि त्या झाडावर चिमण्या बसलेल्या आहेत. हे चिन्ह म्हणजे चिमण्याचं आहे. किती चिमण्या आहेत एकूण? 1 2 3 4 5 चिमण्या आहेत. झाडामध्ये झाडावर 5 चिमण्या बसल्यात. इथं किती बसल्यात? हे 3 आणि 2 5 आणि 1 6, हे येणार नाही. इथं 2 आणि 2 4 आणि 1 5 आहेत, येऊ शकतं. इथं 3च चिमण्या आहेत, येणार नाही. इथं 1 2 3 4 चिमण्या आहेत, येणार नाही. म्हणजे काय, इथं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 12 उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, हे चौकोन आहे, त्याच्यामध्ये त्याचे 4 समान भाग केलेत. या भागामध्ये एक गोलवर्तुळ आहे, इथे एक गोलवर्तुळ आहे, इथे एक, हे 3 गोलवर्तुळ आहेत. अशीच आकृती आपल्याला शोधायची आहे. इथं आहेत, इथं बी 3 आहेत, इथं एकच आहे म्हणून हे येणार नाही, इथं 2 आहेत म्हणून हे येणार नाही. मग आता पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2 पाहू. पहा, या ह्याच्यामध्ये उभ्या 3 रेषा, आडव्या 3 रेषा येतात. 1 2 3 आडव्या 3 आहेत, 1 2 3 उभ्या 3 आहेत. इथं उभ्या 2 आणि आडव्या 3 आहेत म्हणून हे येणार नाही, उभ्या 2च रेषा येतात. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1. मग पर्याय क्रमांक 1चं वर्तुळ आपण काळ करू. आलं? ज्यांचं आलं, खूप सोपे सोपे प्रश्न आहेत, अवघड काहीच नाही याच्यामध्ये. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, पाहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. प्रश्न क्रमांक 14 का आहे पहा. या ठिकाणी एक आकृती आहे, एक स्वास्तिक आहे. त्या स्वास्तिकचं इकडली बाजू ही बाजू थोडंसं तिरकस घेतलेली आहे, सरळ घेतलेल्या नाहीत. त्याच्यामध्ये इथं 4 शून्य आहेत किंवा हे शून्य म्हणा किंवा 4 छोटे वर्तुळ आहेत. तर मग अशीच आकृती शोधायची. इथं 1 2 3च वर्तुळ आहेत म्हणून ही येणार नाही, इथं 2 आहेत म्हणून येणार नाही, इथं बी 2 आहेत म्हणून येणार नाही. मग 1 2 3 4, पर्याय क्रमांक 4मध्ये किती सोपा हो, एकदम सोपं, पाहिल्या पाहिल्या आपल्या लक्षात येतं काही सेकंदामध्ये ह्याचं उत्तर. प्रश्न क्रमांक 14 उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांनी लिहून घेत त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी पाहून घेत चला. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे, छान, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 15 आणि हा शेवटचा प्रश्न आहे आपल्यासाठी आजच्या तासिकेतील. का आहे? एक त्रिकोण आहे, त्रिकोणामध्ये वरच्या बाजूला एक वर्तुळ आहे, खालच्या बाजूला वर्तुळ आहे आणि 3 रेषा आहेत इथं.
हे दोन वर्तुळ आहेत आणि मध्ये तीन रेषा. इथे एकच वर्तुळ आहे. ह्या अशाला अशी समान आकृती म्हणजे जशाच तशी आकृती शोधायची. इथं वर्तुळ आहे का खालच्या बाजूला? नाही, हे येणार नाही. इथं दोन वर्तुळ आहेत, येऊ शकते. इथं दोन वर्तुळ आहेत, येऊ शकते. हे एकच वर्तुळ आहे, येणार नाही. आता पर्याय 2 आणि 3. आता एकच उत्तर असेल, दोन कसं असतील? मग आता दोन वर्तुळ आहेत, दोन वर्तुळ आहेत. मग आता रेषा मोजा, तीन रेषा येतात, इथं दोनच येतात, इथं तीन आहेत, हे दोन आहेत म्हणून येणार नाही. मग इथं तीन आहेत म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. चला परत तुम्हाला मी आणखी एक वेळेस सांगतो आपल्या तासिका कशा कशा आहेत. पहा, सकाळी 6 वाजता, 6 वाजता गणिताची तासिका असेल. हे कशाची असेल? गणिताची तासिका असतील. परत सकाळी 7 वाजता मराठी व्याकरण किंवा मराठी उतार्याची तासिका असेल बरं का, ही मराठीची तासिका असेल 7 वाजता. त्याच्यानंतर सकाळी 8 वाजता तिसरी चौथी गणिताची तासिका असेल. हे MTS, BTS, मंथन ह्याची तासिका असेल. संध्याकाळी 7 वाजता मराठीची तासिका असेल. संध्याकाळी 7:30 वाजता बुद्धिमत्तेची तासिका असेल. ही स्कॉलरशिप आणि सैनिकी स्कूलची असेल. आणि संध्याकाळी 8 वाजता नवोदय बुद्धिमत्तेची तासिका असेल. आणि आपल्याला सकाळी 7:30 वाजता इंग्रजीची तासिका चालू करायची लवकरच. 7 ते 7:30 सकाळी मराठीची तासिका असेल. तर या ठिकाणी तुम्हाला ही गणिताची जी तासिका आहे हे नवोदयसाठी आहे, स्कॉलरशिपसाठी आहे आणि सैनिकी स्कूलसाठी आहे. म्हणजे गणिताची तासिका पहा, नवोदयचे 3 विषय, सकाळी गणित, त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता मराठी आणि 8 वाजता बुद्धिमत्ता, हे नवोदयचे तिन्ही विषय याच ग्रुपमध्ये मिळू लागलेत. त्याच्यानंतर स्कॉलरशिपचं गणित सकाळी 6 वाजता, 7 वाजता स्कॉलरशिपची मराठी, 7:30 वाजता स्कॉलरशिपची इंग्रजी आणि संध्याकाळी 7:30 वाजता स्कॉलरशिपची बुद्धिमत्ता. चारही विषय तुम्हाला याच ग्रुपमध्ये मिळू लागलेत. मग तुम्ही दुसऱ्या ग्रुपमध्ये जाता, तिकडल्या तासिका करता का आहे? आता जे तुम्ही कुठल्या तरी एकाच ग्रुपमध्ये राहा आणि कुठल्या तरी एकच तासिका करत चला. जे विद्यार्थी दुसऱ्या ग्रुपमध्ये असतील तिथं फक्त तुम्हाला एकाच विषयाच्या तासिका मिळत आहेत आणि बाकीच्या चाचण्या तर तुम्हाला शिकायलाच मिळालं नाही तर चाचण्या कुठून कशा सोडवचाल? लाईव्ह तासिका या ठिकाणी होत आहेत, त्या सर्वजण करा. उद्या सकाळी 7 वाजता आपली मराठी व्याकरणाची तासिका असेल, ती सर्वजण करा. चला, या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.